प्रथम पिंपरी चिंचवड शहरातील फुले शाहू आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन आणि आभार. कारण का की कुठलंही आंदोलन सक्सेस व्हायचं असेल तर त्या टाका त्या ठिकाणी पाठिंब्याची गरज असते. तर त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहरातील बहुजनवादी फुले शाहू आंबेडकर चळवळीतील प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी या माता रमाईच्या स्मारकासाठी गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी लढा देत आहे आणि त्या लढ्याच्या अनुषंगाने पॅन्थर युवा मोर्चाचे व बौद्ध समाज बांधव यांचे यांचे रामभाऊ ठोके हे या ठिकाणी सांगितलं, त्यांनी सांगितलं की एक तर माता रमाईचं स्मारक किंवा माझा मृत्यू, त्या अनुषंगाने त्या ठिकाणी यांनी आमरण उपोषण चालू केलं आणि काल त्यांची अचानक तब्येत बिघडली. तब्येत बिघडली असताना त्यावेळेस पुन्हा मी एकदा पिंपरी चिंचवड शहरातील सर्व बांधवांचे अभिनंदन करतो आणि विशेष म्हणजे पोलीस प्रशासनाचे की ज्यावेळेस रामभाऊ ठोके यांची तब्येत बिघडली त्यावेळेस पोलीस प्रशासन जे की संत तुकाराम नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुंभार साहेब यांनी त्या ठिकाणी तातडीने घटनास्थळी येऊन त्या ठिकाणी रामभाऊची तब्येतीची विचारणा केली आणि ताबडतोब त्या ठिकाणी डॉक्टराचं पथक असेल किंवा त्या ठिकाणी त्यांचे वरिष्ठ असतील पोलिसांचे, त्यांना कळवलं की रामभाऊ ठोके यांची तब्येत बिघडली आणि आपल्याला की लवकरात लवकर पालिकेशी हे करून आपल्याला त्या ठिकाणी लवकरात तिला सुटावलं सुट सोडला पाहिजे, नाहीतर रामभाऊ ठोके यांच्या जीवाला काहीतरी होण्याची शक्यता आहे. आणि त्या अनुषंगाने संत तुकाराम नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुंभार साहेब यांनी सकाळपासून महापालिकेशी कंटिन्यू संभाषण करून त्या ठिकाणी पी एम पी एल सी हे करून त्या ठिकाणी अखेर संध्याकाळी पाच वाजता आज त्यांनी एन ओ सी मिळवली आणि रामभाऊ ठोकेंना सांगितलं की तुमचा तिढा सुटलाय. तर त्या अनुषंगाने नंतर संबंधित अधिकारी हे या ठिकाणी येऊन रामभाऊ ठोकेंना उपोषण मागे घेण्याची विनंती केली आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही पडताळणी केली की खरंच बाबांना हरकत दाखला भेटलाय का, कारण गेल्या वेळेस आम्ही उपोषणाला बसलेला असताना असंच आम्हाला त्यांनी सांगितलं की आम्ही लवकर स्मारक बनवू आणि स्मारक बनवू म्हणून माघार घ्यायला लावली आणि परत पुन्हा वर्षानुवर्ष लावले. तर त्या अनुषंगाने ज्यावेळेस आम्ही एन ओ सी वाचली आणि त्या ठिकाणी आम्ही बघितलं की खरंच बाबा पी एम पी एलच्या ज्या संचालिका मुंडे आहेत त्यांनी सांगितलं की जी जागा आहे आरक्षण क्रमांक अठ्ठ्याण्णव P C M T P C M टीचं टर्मिनल की ही आरक्षण जागा तुम्ही आम्ही तुम्हाला देण्यास आमची काय हरकत नाही. आणि त्यानंतर महानगर प्र, प्रशासनाने सांगितलं की आता आम्हाला ना हरकत दाखला भेटला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढील प्रशासकीय कामासाठी आम्ही पुढे पाठवत आहोत आणि तिथून लवकरच फॉलोअप घेऊन आपण माता रमाईचे स्मारक त्या ठिकाणी बांधणार आहोत. तर या ठिकाणी पुन्हा एकदा ज्या ज्यांनी ज्यांनी या माता रमाईच्या स्मारकासाठी मोर्चे आंदोलने केली अशा सर्वांचे अभिनंदन आणि आभार. आणि विशेष म्हणजे रामभाऊ ठोके, कारण रामभाऊ ठोके दोन वेळेस आमरण उपोषणाला बसले, त्यामुळेच या या माता रमाईच्या स्मारकाच्या कामाला गती आली आणि त्यांना नाईलाजाने या ठिकाणी एनओसी देण्यात देण्याचे भाग पडले. त्याचप्रमाणे त्यागमूर्ती माता रमाई स्मारक समितीच्या वतीने गेल्या पाच दिवसा पाच दिवसापूर्वी आम्ही संबंधित सहसंचालक व्यवस्थापक नार्वेकर साहेब यांना मी पीएमपी ला जाऊन भेटलो आणि सांगितलं की आता पिंपरी चिंचवड शहरातील जे बौद्ध समाज बांधव, जे बहुसमाज बांधव आहेत, जे फुलेशाहू आंबेडकर चळवळीचे बांधव आहेत, त्यांची सहनशीलता आता संपलेली आहे. जर सात तारखेच्या आत आपण काही निर्णय घेतला नाही तर मोठा उद्रेक होऊन या ठिकाणी सुव्यवस्था बिघडू शकते. तर आपण या ठिकाणी लवकर निर्णय घ्यावा, नाहीतर दुराजी शिंदे यांच्या माध्यमातून आम्ही पीएमपी ला या ठिकाणी आमरण उपोषण करू. कारण आयुक्त साहेबांनी सांगितलं की पीएमपीएल ची एनओसी आल्याशिवाय आम्ही पुढील प्रक्रिया करू शकत नाही. तर जी जी प्रक्रिया पुढील करायची आहे तर ही पूर्ण पुणे पीएमपीएलच्या हातात आहे. जर आपण या ठिकाणी लवकर जर एनओसी नाही दिली तर आमरण आम्ही उपोषण करू. आणि त्या अनुषंगाने सर्वांच्या प्रयत्नाला यश म्हणून, रामभाऊ ठोके यांच्या प्रयत्नाला यश म्हणून त्या ठिकाणी एनओसी भेटली आहे आणि या ठिकाणी माता रमाईच्या स्मारकाचा मार्ग मोकळा आहे. पुन्हा सर्वांचे जय भीम, धन्यवाद.